आमदार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीने दोन जणांना उडवले दहिवडी नजीक शेरेवाडी फाटा येथील घटना रुग्णालयात उपचाराआधीच दोघांचाही मृत्यू पाहुयात सविस्तर बातमी आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील स्कार्पिओ गाडीने दहिवडी नजीक शेरेवाडी फाटा येथे दोन तरुणांना उडवल्याची घटना आज सकाळी पावणे नऊच्या सुमारास घडली आहे यामध्ये विवाहित असणारा रणजित राजेंद्र मगर वयवर्ष अंदाजे तीस आणि अनिकेत नितीन मगर वयवर्ष अंदाजे पंचवीस हे दोघेही गंभीर जखमी झाल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल केलं असता दोघेही मृत झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे घटनास्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अनिकेत आणि रणजित दोघेही शेरेवाडी फाट्यावरून बिदालच्या दिशेनं स्कूटी क्रमांक एच अकरा के चौऱ्याऐंशी पंचावन्न वरून निघाले होते त्याचदरम्यान आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील काळ्या रंगाची स्कार्पिओ क्रमांक एच अकरा एन शून्य शंभर ही भरदा वेगात दहिवडीच्या दिशेनं जात होती या दरम्यान शेरेवाडी फाटा येथे स्कार्पिओ चालकाला आपला वेग आणि तोल सावरताना आल्यानं त्यानं गाडी चुकीच्या दिशेनं घातली त्याचवेळी पुढून स्कूटीवरून येणाऱ्या रणजित आणि अनिकेतला चिरडून सुमारे पन्नास मीटर अंतरावर गेली यामध्ये अनिकेत आणि अनि रणजित दोघे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं असता दोघांचाही मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे